जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तर आजला आपण आपल्या पाठीमागे पाहत आहे, बॅक साईडला आहे अंकाई, शेजारी आहे टंकाई. अंकाई टंकाई किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आणि आजला आपल्याबरोबर आहेत, तर नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर आहेत हे आमिर हुले. आजला आपल्याला जॉईन झाले दत्तात्रय वरपे, हे मास्तर यांना ओळखताच आहे, ओम हुले आणि आपले तरुण तडफदार अशोक खामकर. तर मित्रांनो, आपण आता हा किल्ला सर करायला चढायला चालू करणार, एक्सप्लोर करायला चालू करणार आहोत. तर सुरुवातीलाच हा जो पायरी मार्ग आहे, या पायरी मार्गाच्या समोर इथे किल्ल्याबद्दलची जी माहिती आहे ती इथे दिलेली आहे. तर चला निघूया आता किल्ला एक्सप्लोर करायला. मित्रांनो, 2 मिनटं आपण जर पुढे चालत जर आलो ना तर ह्या बाजूला ही वास्तू आहे. वास्तू कशाची आहे सांगता नाही येणार, आहे सुंदर आहे, परंतु आतमध्ये ह्याच्यामध्ये कचरा मात्र भरपूर आहे, पडझड झालेली आहे. खांबांवरती हे नक्षीकाम सुंदर आहे अजून देखील. पाहिलं, आत्ता मात्र वरचं त्याचं छत खाली पडायला लागलं आहे. मित्रांनो, या पायरी मार्गांचा पुढे जर वरती जर आलं तर समोर ही लेणी दिसतात आपल्याला. पुढे इथं पाण्याचं टाकं आहे, हे समोरच्या लेणीला मात्र गेट आहे. पलीकडे पाहूया, या लेणीमध्ये मात्र 4 खांब आहेत. हे समोरचे 2 पिलर खांब हे नंतर बांधलेले दिसतात आहे आणि हे खांब मात्र पूर्वीचेच आहेत. ठीक आहे, सुंदर आहे अशी. ह्या लेण्या साधारणतः 12व्या शतकातील असाव्यात. मित्रांनो, खालच्या आपण दोन ज्या लेणी पाहून जर वरती आलो ना तर या ठिकाणी दुमजली लेणी आहेत. एक आहे, 2, 3, 4 लेणी समूह इथे दुमजली आहे. यांच्यावरती सिंहाचे शिल्प दिसतात आहे. पुढे चौकोनी जाळीचे नक्षीकाम आहे. महाभवानी देवीचं मंदिर आहे.
हे देवीचं सुंदर अशी कोरीव मूर्ती आहे, शेजारी गणपती आहे, कोनाडा आहे इकडे. आणि हे कार्विंग दगडावरच आहे, है की नाही. वरती मला वाटतं मूर्ती असतील, त्या भंग पावलेल्या आहेत आता. या साईडला एक मूर्ती आहे सुंदर अशी, मात्र नक्षीकाम हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. मित्रांनो, याच्या आतमध्ये भरपूर असं मला वाटतं चार पोल आहेत. वरती याच्या दिसतंय की नाही कोणाचं, आपण वरती कमळ पुष्प कोरलेली आहेत, सुंदर आहे. त्याला लॉक आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काय आपल्याला जाता येणार नाही आहे. मित्रांनो, प्रथम ते पाहिलं ते पलीकडलं ते बंद आहे. इथं देवीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी एक दुसरी लेणी आहे. मात्र प्रत्येक लेणीला आतल्या गाभाऱ्यामध्ये लॉक लावलेलं आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काय जाता येत नाही. मात्र याच्यावरचं जे कोरीव कामी मूर्ती आहे एवढ्या सुंदर आहेत, पाहिलं छान अशी. आणि पलीकडली याच्या बाजूची दुसरी लेणी आहे, है की नाही. ही चार लेणी जर पाहून पुढे जर आलं ना, ही गजशिल्प आहेत, पाहिली सुंदर आहेत. या साईडनी 4 आहेत आणि या साईडनी 2 आहेत. आणि अशीच गजशिल्प या साईडला देखील असतील, मात्र आता ती बऱ्यापैकी झीज झाल्यामुळे आणि इकडनं भरपूर आहेत, नाही की नाही. हे बघा, 2 4 5 6 7, 7 या साईडनी आहेत. आणि आतमध्ये मात्र या ठिकाणी देखील लॉक लावल्यामुळे आपल्याला काय आतमध्ये जाता येणार नाही. मात्र खूप सुंदर आहे. हा लेणी समूह पूर्ण 12व्या शतकातील आहे. मित्रांनो, बाकी लेणी समूह तर आपल्या आतमध्ये पाहता नाही आलं, परंतु इथं हा छोटासा झरोका आहे. या झरोक्यामधनं आपल्याला मात्र आतलं जे कोरीव काम आहे, आतमध्ये जो सभामंडप आहे तो पाहता येतो. सभामंडपाला पुढे 2 खांब आहेत, वरती त्याच्यावर नक्षीकाम आहे आणि समोर जो गाभारावाला जी लेणी आहे आतमध्ये तिच्यावरचं बांधकाम, कोरीव काम जे कार्विंग आहे ते पाहता येतं. पाहिलं पूर्ण कातळामध्ये आहे की नाही सुंदर, एवढं सुंदर त्या काळाचं, म्हणजे हे जवळजवळ 12व्या शतकातील पूर्ण कोरीव काम आहेत. ह्या लेण्या आहेत, हा लेणी समूह आहे. आपल्याला जेवढ्या लेण्या इथं अंकाई टंकाई किल्ल्यावरती पाहायला भेटतात त्या 12व्या शतकातल्याच आहेत.
तिथून पुढे या साईडला जर आलं तर या साईडला देखील लेणी आहेत सेम तसेच आहे, मात्र आतमध्ये लॉक असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. या साईडला देखील आहे सेम आहे, पाहिलं? आतमध्ये लॉक असल्यामुळे आतमध्ये आपल्याला जाता येणं शक्य नाही आहे. इथून समोर दिसतो हा अंकाई किल्ला. की लेणी समोर आपल्याला जर वरच्या दुसऱ्या मजल्यावर जाता नाही आलं, परंतु इथे पडझड झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या मजल्यावर जाता येते. दुसऱ्या मजल्यावर देखील इथे पुढे हॉलसारखे स्पेस आहे, सुंदर अशी जागा आहे इथे. याच्यावरती पडझड झाल्यामुळे हे छत पडलं आहे. हा तिसरा मजला, इथनं वरती जाण्यासाठी ही जागा असेल पूर्वीच्या काळी. आणि आतल्या बाजूस देखील ही लेणी आहे, पाहिलं, सुंदर अशी लेणी आहे. म्हणजे अंकाईला जर आलात तुम्ही तर सुरुवातीलाच एक 10 मिनिटाचा पायरी मार्गाने जर वरती आलं, पाहिलं हे समोर आपले तिथे गाडी पार्क आहे. हा जो पायरी मार्ग आहे ह्या पायरी मार्गाने आपण इथे 10 मिनिटात पोचतो. इथं आल्यावरती हा लेणी समूह आपल्या नजरेस पडतो. खूप मोठा लेणी समूह आहे. मित्रांनो, पायथ्यापासनं इथपर्यंत यायला साधारण एक अर्धा तास लागतो. हा समोर बुरुज दिसतोय, वरती ध्वज फडकतोय आणि किल्ल्याचा महाद्वार, ते पहिलं महाद्वार आपल्याला नजरेस पडतं. दोन्ही साईडला बुरुज आहेत. बुरुज मात्र आज देखील तेवढ्याच दिमाखात उभे आहेत. परंतु इथपर्यंत आलो, एक गोष्ट अशी प्रकाशन जाणवली, ती ही, पाहिलं हा बाटल्यांचा ढीग आणि समोर दिसतोय हा कचरा. हा कचरा ह्या किल्ल्यावरती एवढा भयंकर आहे की किल्ला पाहायला माणसं येतात की कचरा करण्यासाठी येतात, हा एक प्रश्न आहे. आता यांच्याकडनं माहिती घेतली मी, हे महिन्यातनं 2 वेळा येतात, फक्त जवळजवळ 500 जरी गोळा केले तर असे 2-3 भोत गोळा करून घेऊन जातात. मित्रांनो, तुम्ही किल्ल्यावरती येत आहे, या येण्याबद्दल नाही, परंतु किल्ल्यावर आल्यावरती कचरा करत जाऊ नका आणि आणलेला कचरा परत न्या. कोणी स्वतःच्या घरात कचरा करतं? हे गडकिल्ले म्हणजे आपले देवालय आहेत, आपली मंदिर आहेत. तुम्ही छावा पाहिला असेल, पण छावामधनं शिकण्यासारखं भरपूर काही आहे. छत्रपती संभाजी महाराजांसारखं काहीतरी चांगले विचार घ्या, चांगले विचार जोडा.
तर ह्या महादरवाजातनं जर आतमध्ये आलं, याला कमान नाही आहे, मात्र इथून जर आतमध्ये आलं तर काटकोनामध्ये किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा आहे. मात्र याच्यावरची कमान, वरचे बुरुज अजून देखील सुस्थितीत आहे. आणि हे आपले मावळे खाली उन्हामध्ये येऊन दमून बसलेत थंड हवेमध्ये. मित्रांनो, वरती आज देखील लाकडी बांधकामाच्या खुणा दिसतात. वरती तुळ्यासारखे राफ्टर आहेत, त्याच्यावरती वरचं कमानीचं बांधकाम आहे. आणि गेटच्या जर आतमध्ये आलं, दरवाजा लॉकिंगसाठी ही जागा आहे दोन्ही साईडला, बरोबर. आणि आतमध्ये ह्या प्रशस्त अशा देवड्या आहेत दोन्ही बाजूला. आणि ते खारुताई आहे गेली पळत, पाहिलं त्या देवड्या. तिथून पुढे जर आलं ते बुरुजाचं बांधकाम आज देखील सुस्थितीत आहे. पण दोन्ही किल्ल्यांच्या मध्ये बरोबर मध्ये येऊन थांबलो आहे. ही समोर टंकाई आहे आणि या साईडला अंकाई आहे, पाहिलं इकडे. मित्रांनो, आपण दुसऱ्या देवळातनं पुढे जर आलं तर या साईडला आहे हा मनमाड दरवाजा, जो पूर्व दिशेने वरती येतो. मात्र मनमाड दरवाजा बुरुज आज देखील सुस्थितीत आहे. इथले देवड्या आज देखील तेवढं शाबूत आहे, पाहिलं ह्या देवड्या आहे की नाही सुंदर. आणि या देखील दरवाजावरती लाकडी बांधकामाच्या खुणा आज देखील आपल्याला पाहायला भेटतात, आहे की नाही सुंदर. हा समोर बुरुज आहे, समोरचं बांधकाम नंतर केलेलं दिसतंय, परंतु जे पूर्वीचं बांधकाम आहे आज देखील चांगल्या स्थितीत आहे. हा मनमाडच्या बाजूला असल्यामुळे ह्याला मनमाड दरवाजा म्हणतात. या साईडने जास्त वर्दळ नसती, त्याच्यामुळे इकडनं येणारी पाऊलवाट अशी प्रशस्त नाही आहे, है ना. हे या साईडने दिसणारे बुरुज आहे, है की नाही छान. समोरनं गेटनं जर आतमध्ये आलं ना तर हे जे ठिकाण आहे हे चौकी आहे की किल्ल्यावरती येणारा माणूस काय काम घेऊन आला, किरकोळ काम असेल त्याला वरती किल्ल्यावरती जाऊन देत नव्हते, इथल्या इथे मिटवायचे. आणि जर वरती काही महत्त्वाचं काम असेल तर किल्ल्यावरती त्याला एंट्री असायची. ही अशी चौकी अंकाई टंकाई किल्ल्याच्या बरोबर मध्ये खिंडीमध्ये आहे.
आता इथं साईडच्या भिंती आहेत म्हणा, पण वरील बांधकाम छत सध्या नाही आहे. आणि या साईडला बुरुज आहे. बुरुज मात्र आता तटबंदी आजही देखील बुरुजाची भक्कम स्थितीत आहे. या साईडचा बुरुज मात्र ढासळलेला आहे, त्याच्यामधला चुना बांधकाम आजही दिसतंय. मनमाड दरवाजाकडनं आलं पुन्हा, बरोबर. आज समोर आपण 2 नंबर आणि नंतर तिसऱ्या दरवाजातनं आतमध्ये आल्यावरती ही प्रशस्त जागा आहे. इथे समोर तटबंदी आहे बुरुजाची आणि त्याच्या अलीकडे इथं लेणी आहेत.
तुम्ही शिक्षक असाल शाळेत, इकडे बाहेर नाही.
मित्रांनो, आतमध्ये जर आलं तर समोर हे प्रशस्त स्पेस आहे आणि त्याच्या आतमध्ये हे आतमध्ये 4 खांबावरती उभं असलेलं आता टाकंही म्हणा किंवा हॉल आहे म्हणा, खांबटाकं म्हणता येईल पाणी जर असेल याच्यामध्ये तर. आतमध्ये ओली दिसतीये, पाहिलं सुंदर असं मोठ्याच्या मोठं आहे. याच्या पलीकडे एक आहे मित्रांनो, ती मोठी लेणी जर पाहून अलीकडे जर आलो ना तर या ठिकाणी देखील एक पाण्याचं टाकं आहे, मात्र पाणी पिण्यायोग्य नाही आहे. ते देखील खांबटाका असेल. समोरचा भाग मात्र पडलेला आहे, परंतु आज देखील त्यामध्ये पाणी आहे. आणि समोर ही तटबंदी वरपर्यंत गेलेली आहे आणि समोरचे बुरुज. आपल्याला जायचे आता वरती. चला मित्रांनो, समोरील मार्गाने जर वरती आलं तर या ठिकाणी परत दुसरा एक गेट लागतो, दरवाजा लागतो.
तुला आवड आहे का ट्रेक?
हा, येतो आम्ही.
दोन्ही बाजूचे बुरुज मात्र आज देखील सुस्थितीत आहे.
इथेच येतो, आमच्या जवळ पडतं ना इथं. आपला अजून तर नाही, आता 12वी ते आता 12वी झाली का नंतर बघ.
वरती कमान छान आहे.
आमच्या ग्रुपला जॉईन हो. तुला मग प्रत्येक ते माहिती भेटत जाईल, कधी कोणता असतो, कधी कोणता असतो.
इथपर्यंत यायला कातळात कोरीव पायऱ्या आहेत, खाली
नंबर सांगा ना. माझा नंबर घे, मिस कॉल मी तुला त्या ग्रुपला ॲड करायला सांगतो.
पाणी येण्यासाठी जागा आहे.
सोबत आहे ना आम्ही.
आतमध्ये दरवाजा लॉकिंगची जागा आहे. इथे देवड्या आहेत दोन्ही साईडला देखील. आणि आतमध्ये आलं का ही कमान लागते. कमानीच्या आतमध्ये बुरुजाचं बांधकाम आज देखील तेवढंच सुंदर आहे. इथे एक देवडी आहे आणि त्याच्या आतमध्ये इथं टाकं होतं, मात्र ते पाण्याचं बुजलेलं आहे. आणि इथे आहे ही मोठी अशी सुंदर अशी लेणी, मात्र या लेणीला आजला खांबांचा आधार देण्यात आला आहे. भरपूर मोठी आहे. हे मात्र सुंदर असं कोरीव शिल्प आहेत. मला वाटतं विष्णूची मूर्ती आहे, कशाची आहे?
सुंदर आहे पण आतमध्ये कचरा मात्र भरपूर आहे मित्रांनो. पाहिलं मित्रांनो, समोर आपल्याला पहिला दरवाजा लागला, नंतर दुसरा, तिसरा आणि त्याच्यानंतर आपण मनमाड दरवाजाकडे गेलो, नंतर या चौथ्या दरवाजाकडे आलो. हा इथे पाचवा दरवाजा आहे आणि त्यानंतर आपण येऊन पोचतो या सहाव्या दरवाजापर्यंत. सहाव्या दरवाजाचं बांधकाम अजून देखील चांगल्या स्थितीत आहे आणि एकदम सुंदर आहे. इथे आपण हिंदू लेणी पाहिली, पलीकडे पासून वरती येतोय. आता वरती जाणार त्याआधी या बाजूने आपल्याला काय दिसतंय ते पाहूया. अरे वा, पाहिलं समोर दिसतंय एक पाण्याचे टाके. कुठं इथं समोर पाण्याचे टाके आहे. समोरची तटबंदी दिसते चिलखती बुरुजासारखी, बरोबर. आणि हा समोर कातळ किल्ला, बरोबर. चला चला मित्रांनो, आपण जाऊया वरती. अरे बापरे, काय अजब आहे, लय सुंदर आहे बाबा खरंच. आता मित्रांनो इथपासून पुढे जवळजवळ 70-75 अंशाच्या कोनातल्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या बांधीव आहेत आणि समोर जर गेलं तर कोरीव पायऱ्या आहेत. तसा हा सहावा दर्जात आपण आता आतमध्ये जाऊया. इथं देखील दरवाजा होता. आता हा सहावा की तो सहावा? चला, या दरवाजाला देखील खोबणे दोन्ही साईडला. वरती जुन्या काळातले लाकडी जे दरवाजेवरचं बांधकाम तोलण्यासाठी तुळया वापरतात ते आहेत, नाही का नाही? सुंदर असं. आणि आता मात्र इथून पुढे आहे त्या कातळ पायऱ्या. चला आता कातळ पायऱ्याने आपल्याला जायचंय वरती. खूप सुंदर किल्ला आहे. फक्त एकच गोष्ट आहे, किल्ल्यावरती साफसफाई नाही आहे. साफसफाई जर केली, याचा देखरेख जर केली तर एवढा सुंदर किल्ला आहे. मित्रांनो, या बाजूने आपण जर आलो इथपर्यंत तर इथून वरती आता आपल्या किल्ल्याचा टॉप दिसतोय. तर चला, इतिहासामध्ये जर तसं पाहायला गेलं तर अंकाई टंकाई किल्ल्याचा इतिहास जर पाहायचं म्हटलं तर 1635मध्ये मोगलांनी किल्लेदाराला लाच देऊन किल्ला जिंकून घेतला. कारण की हा अंकाई टंकाई किल्ला पूर्वीचं औरंगाबाद आणि सुरत आणि आत्ताच आपलं छत्रपती संभाजी महाराज आणि सुरत ह्या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला महत्त्वाचा होता. म्हणून हा किल्ला आपल्या ताब्यात असणं हे गरजेचं असल्यामुळे मोगलांनी तो आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर 1752मध्ये मराठ्यांनी भालकीच्या तहामध्ये हा किल्ला परत आपल्या ताब्यात घेतला. आणि त्यानंतर 1818मध्ये इंग्रजांनी हा किल्ला जिंकून आपल्या ताब्यात घेतला. आणि इथपर्यंत आल्यावरती आपल्याला डाव्या बाजूस जी वास्तू लागते, वरती घुमटदार आहे, खाली वीट बांधकाम आहे. मित्रांनो, समोरची जी वास्तू पाहून आपल्यावरती आपण वरती जर आलो, हे नवीन बांधकाम दिसतं. त्याच्या अलीकडे इथं गोशाळा आहे. गोशाळेच्या पुढे इथं लेणी आहेत आणि ह्या लेणीमध्ये मात्र इथल्या गोशाळा म्हणजे गोधन बांधण्यासाठी
पहिले इथं काय असं राहतच असते पहिले.
ही जागा आहे. मात्र सध्या इथे स्थानिक लोकांची गुरं आणि राहण्याची जागा आहे. मित्रांनो, पलीकडं आपण गोशाळेकडनं अलीकडे आलो ना की इथं समोर आहे हा अगस्त्य ऋषींचा आश्रम आहे आणि त्याच्या अलीकडेच आता आपण इथे भेळीचा नाश्ता करणार आहोत आणि जेवण मात्र खाली गेल्यावर करू.
काय पाहता
हां, आणि त्याच्यानंतर समोर त्या तिकडे दर्ग्याकडे जायचं आपल्याला. पिरोवाचं दर्गा तिकडे, पाण्याचं तलाव त्या साईडला आहे आणि नंतर झेंडा काठीवरती आहे, तिकडे जाऊ.
हे का वेगळं ठेवलं इकडे
हा समोर आहे अगस्त्य ऋषी आश्रम. त्याच्यासमोर ही हनुमंतरायाची मूर्ती आहे, बाजूला शंकराची पिंड आहे, नंदी आहे, समोर एक कासव
बरी भारी मजा येते मंदिरात.
आणि आतमध्ये समोर ही अगस्त्य ऋषींची आश्रम, भगवती माता मंदिर आहे. या साईडला शिवपार्वती मंदिर आहे, इकडे श्रीराम मंदिर आहे, श्रीराम लक्ष्मण सीता शिवपार्वती भगवती माता, तपोनिधी अगस्त्य ऋषी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे की नाही. हे समोर दत्तात्रय महाराजांचं मंदिर आहे.
या साईडला तिरुपती बालाजी राधाकृष्ण मंदिर आहे. मित्रांनो, आश्रमापासून आपण जर पुढे जर आलो तर इथे समाधी दिसतात आपल्याला. त्याच्या पुढे हे कोरीव पाण्याचं टाकं आहे. इथे मध्ये एक छोटं मंदिर आहे. पलीकडे त्याला पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी. हे त्या कोपऱ्याला देखील आहे, समोर देखील आहे आणि इथे देखील आहे. पायरी मार्गाने आपण तळ्यामध्ये उतरू शकतो. तर जाऊया पलीकडे. मित्रांनो, त्या पाण्याच्या टाक्याच्या पुढे जर आलं तिथं हा मोठा तलाव आहे, बांधीव तलाव आहे की ज्या ठिकाणी लोक आंघोळ करतात, आंघोळीसाठी पाणी या ठिकाणी वापरतात. हो, समोरला कोरीव देखील आहे आणि या साईडने बांधीव आहे. मोठं आहे पाण्याचं तलाव, पण पिण्यायोग्य पाणी इथे देखील नाही आहे. जे थोडंफार पाणी आहे टाकं पाणी पिण्याचं ते आश्रमाजवळच आहे. मित्रांनो, ह्या वास्तूचं आता जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. पाहिलं, असे दगड तोडी कोरीव करून बांधकाम करतात. चला आतमध्ये जाऊन पाहूया काय बांधकाम कसं शिल्लक आहे, काय आहे ते. मात्र ह्या बांधकामाची बाहेरील तटबंदी अजून देखील बऱ्यापैकी शाबूत आहे. समोर या बांधकामाचं गेट दिसतंय, भलं मोठं आहे का नाही? हे गेट आहे. गेटच्या आतमध्ये आलं तर हे कोनाळे आहेत. याच्यावरती मला वाटतं पूर्वीच्या काळी छप्पर असू शकतं, कारण वरती छप्पर असल्याच्या खुणा आहेत. आणि आतमध्ये रेस्टोरेशनचं काम चालू आहे. मित्रांनो, पाहू तेवढं नवल आहे. किती मोठी वास्तू आहे आहे का नाही? त्यावेळी काळाचं काय वैभव असेल. आणि मात्र किल्ल्यावरती ही वानर सेना मात्र भरपूर आहे, नाही का? आणि वरती देखील आहे का नाही? किती आहेत? <laughs> महिलांनी खालून दर्शन घ्यावे. मोठी बाबा.
आता आपण नाही का मोठ्या बाबाच्या दर्ग्यात जात आहोत. या ठिकाणी या पुरातन वाड्यामध्ये हा दर्गा आहे. तर हा असा मोठ्या बाबांचा दर्गा आहे.
मित्रांनो, त्या मोठे बाबा याच्या समोर, मोठ्या बाबाच्या समोर ही मोठी वास्तू आणि आज ह्या वास्तू जर रेस्टोरेशन चालू आहे, डागडुजी चालू आहे. हे ते मटेरियल आहे, या मटेरियलमध्ये डागडुजी करतात. याच्यामध्ये काय काय वापरतात? हां, काय काय वापरतात याच्यामध्ये? हां, बालू, चुना, गुड पाणी, बेल पाणी, उडीद पाणी. अच्छा, हे सर्व टाकून हे मिश्रण बनवून हे अशा आता काम चालू आहे. आणि समोर ही आहे, आता त्याच्यात पाणी नाही आहे, पण पूर्वीच्या काळी त्याच्यात पाणी असेल त्यावेळेला मात्र ह्या गोष्टीचं सौंदर्य पाहणं हे आपली नजर लागण्यासारखं आहे, एवढं सुंदर असेल. मित्रांनो, आपण अंकाई किल्ल्याच्या खाली उतरून आलो परत खिंडीमध्ये. खिंडीमधनं या पायरी मार्गाने जर पुढे आलं तर इथे पाण्याचं टाकं आहे, पाणी आहे याच्यामध्ये म्हणा, परंतु ते पिण्यायोग्य नाही आहे. समोरनं खाली उतरायला खाचा आहेत. मित्रांनो, खालनं आपण पाण्याच्या टाक्यापासून जर पायरी मार्गाने जर समोर जर आलं तर समोर हे महाद्वार आहे. त्याच्या आधी इथनं समोर दिसणारा हा किल्ला आहे की नाही सुंदर? अंकाई हा किल्ला मला वाटतं <laughs> कुलंग किल्ल्याची आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाही. तेच वैभव आहे. आणि याची तटबंदी ही आपल्या लोहगडाची तटबंदी देखील समोरनं पाहिलं तर अशीच दिसते, उठून दिसणारी. खतरनाक आहे, जेवढं पाहू तेवढं खतरनाक आहे. आणि आपण येऊन पोचलो आता या महाद्वारामध्ये.
हे नवीन आहे, हे आताच आहे, जाऊ बांधकाम केलं हे दोन, हे आताच आहे जाऊ बांधकाम.
बाजूचे बुरुंज, समोरचं किल्ल्याचं महाद्वार अजून देखील शाबूत आहे.
पण हे ते तर जुनं आहे ना, ते तर मान्य करतो ना तू हॉलाचा दरवाजा. मग हे बघ, हे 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 तसंच राहतील, पण हे होऊन जाईल.
याची देखील जी जुनी लाकडं आहेत ती मात्र अजून तीच आहेत.
इथे देखील दोन्ही बाजूला देवड्या आहेत, दरवाजे लॉक सिस्टीम आहे.
बटनवर दरवाजा लॉक होतो त्यावेळेस.
मित्रांनो, समोरून आपण महाद्वाराकडनं जर इकडे आलो ना तर इथे समोर बांधीव टाक आहे, पाण्याचा टाका. त्याच्यात पाणी तर नाही आहे. आणि या ठिकाणी आपल्याला मंदिराचे अवशेष पाहायला भेटतात. मंदिराच्या प्रत्येक दगडावरती मात्र कोरीव काम आहे. आता मात्र पूर्ण जीर्ण झालेलं मंदिर आहे. मित्रांनो, हे आहे शंकर महादेवाचं मंदिर. पुढे हा नंदी आहे, हर हर भोले. आणि आतमध्ये ही सुरेख शंकराची पिंड आहे. आतमध्ये मात्र दिवा तेवत तेवत जळतोय. ओम शिवशंकराय नमः. मित्रांनो, मंदिराकडनं परत येताना आपल्याला लागलेलं हे पाण्याचं एक टाक आहे. मला वाटतं ह्या बाजूच्या किल्ल्यावरती हाच काय वाटतो पाण्याचा आता स्रोत असेल. इथं जी गुरु आहेत ती गुरु पाणी प्यायला येत असतील. भरपूर मोठं आहे, खांब टाक आहे चांगलं. आणि पाणीसाठा एवढा आहे की मला नाही आवडत संपत असेल हा पूर्ण उन्हाळा. चला निघूया आता. मित्रांनो, आपली जवळजवळ अंकाई टंकाईची गडफेरी पूर्ण झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.